नांदगाव खंडेश्वर म्हणजे अमरावती जिल्ह्यातील एक छोटा तालुका. या नांदगाव खंडेश्वर येथे डॉक्टर भूषण पोद्दार व डॉक्टर मोहित देऊळकर यांनी सर्वप्रथमच new life multi speciality hospital सुरू केलेले आहे. हे हॉस्पिटल नांदगाव खंडेश्वर येथे अमरावती रोडवरती सुरू करण्यात आलेले आहे. या हॉस्पिटलचे शस्त्रक्रियागृह हे अतिशय मोठे व सर्व सुसज्ज साधनांनी युक्त असे आहे. येथे पहिल्यांदाच न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये एक पंचेचाळीस वर्षीय महिला गर्भपिशवीच्या आजाराने अतिशय त्रासली होती. या गर्भपिशवीच्या आजारामुळे या रुग्णाला अतिरिक्त रक्तस्राव व गर्भपिशवीमधील गाठी तसेच गर्भपिशवीतील छोटे छोटे असणारे कोंब यामुळे अतिशय त्रास होत होता. शिवाय परिस्थिती जेमतेम असल्यामुळे हे ऑपरेशन कुठे व कसे करावयाचे हा यक्ष प्रश्न या कुटुंबियांसमोर होता. नेमके त्यांच्या मदतीला धावून आले ते new life multispeciality hospital Nandgaon Khandeshwar. Doctor Bhushan Poddar यांनी निर्णय घेतला आणि अतिशय मोठे अशा या गर्भपिशवीची शस्त्रक्रिया ही नांदगाव खंडेश्वर सारख्या अगदी छोटेखानी असणाऱ्या तालुक्यामध्ये फार मोठ्या हॉस्पिटलमध्ये झाली. गर्भपिशवीच्या या शस्त्रक्रियेसाठी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर योगिता झोपाटे, डॉक्टर प्रवीणा देशमुख तसेच शस्त्रक्रियेसाठी सर्जन म्हणून डॉक्टर भारत शेटे व सुंघणी देणारे डॉक्टर हरीश श्रीरामवार तसेच डॉक्टर म्हणून भूषण पोद्दार व मोहित देऊळकर इत्यादींनी आपले कार्य चोखपणे पाडले. सुमारे चार तास चाललेल्या या शस्त्रक्रियेमध्ये ही गर्भपिशवी योग्यरित्या काढून घेण्यात आली. त्यामुळे या रुग्णांनी व रुग्णांच्या नातेवाईकांनी न्यू लाईफ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे आभार मानलेले आहेत.
नांदगाव खंडेश्वर येथील न्यू लाईफ हॉस्पिटलमध्ये पहिल्या वेळेस गर्भपिशवीचा ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. तर आपण त्या पेशंटला विचारू की त्यांना कसं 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 निदान लागलं व त्यांना आधीपेक्षा आता कसं वाटते आणि आधी कसं वाटत होतं, हे आपण त्यांना विचारणा करू. काय आहे ताई तुमचं?
माझं शोभा मनोहरराव गोंधळे.
काय त्रास होता तुम्हाला आधी?
मला पाळीचा त्रास होता.
अं, कसा त्रास होता पाळीचा?
मला गाठी जात होत्या.
हं?
गाठी निघत होत्या अशा पातळ पातळ पहिल्यांदा आला, नंतर गाठा निघत होत्या.
हं, हं. हं.
एकदम ब्लड जात होतं.
हं.
मग मी इथे न्यू लाईफमध्ये आली तुमच्याकडे.
किती अं, किती दिवस तुम्हाला असा त्रास होता?
मला चार वर्षापासून त्रास होता.
चार वर्षापासून?
हा.
अच्छा. मग अ, तुम्ही याच्या आधी कुठं ट्रीटमेंट केलेलं आहे का?
नाही, केलंच नाही.
केलंच नाही?
मला वाटलं वयानुसार जाते.
हं, हं.
मग मी कुठं दाखवलंच नाही.
हो का?
आता मग मी इथेच आली. माझी मुलगी तर जॉब करते या दवाखान्यामध्ये.
हं.
तर मग माझी मुलगी म्हणे, आई म्हणे, प्रवीणा मॅम आहे म्हणे, छान आहे म्हणे, चल म्हणे तू तुला दाखवतो म्हणे तिथं.
हं.
मग मी इथे आली.
हं.
इथं मग त्यानं माझी सोनोग्राफी केली.
हं.
त्यामध्ये मला गाठी दिस आहे म्हणे.
हं.
मग त्या गाठी होत्या, त्या गाठी काढल्या मॅमनं ऑपरेशन करून.
हं. हं.
नंतर मग गर्भपिशवीचा त्रास होता, त्यांनी मग गर्भपिशवी पण काढली.
हं. गर्भपिशवीचा त्रास होता, त्यामुळे त्यांनी गर्भपिशवी काढली.
हा. हा.
अच्छा, मग तुम्हाला आता कसं वाटत आहे?
आता खूप छान वाटते.
आता कसला त्रास आहे का मग त्या गर्भपिशवीला घेऊन?
नाही. नाही, कोणताच त्रास नाही आता.
याची शक्यता होती माझी.
नाही, हे आता माझं कॅन्सरवरच जाणार होतं, पण हे लवकर मिळाल्यामुळे
हं. हं.
मॅडमने लवकर इलाज
हं.
मॅडमनं लवकर इलाज केला,
केल्यामुळे
हं. काय नाव आहे मॅडमचं?
त्यामुळे माझे प्रवीणा देशमुख.
हं. किती दिवस झाले तुम्ही या हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेत आहे?
आता मला एक महिना झाला.
हो, एका महिन्यामध्येच निदान वगैरे तुमचं ऑपरेशन वगैरे सगळं झालेलं आहे.
सगळं ला सगळं झालेलं आहे.
न- काही त्रास मग?
त्रास काहीच नाही आता.
अच्छा.
प्रवीणा मॅडमला हेल्प करणारे सांग.
प्रवीणा मॅमला हे हेल्प करणारे भूषण पोद्दार आणि
मोहित सर.
मोहित सर, या दोघांनी त्याले खूप मदत केली.
हं.
त्या
तुम्हाला मदत केली,
त्यांच्या
हो,
गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं.
त्यांच्या तिघा तिघामुळं.
मार्गदर्शन केलं त्यांनी.
खूप चांगलं.
हो, तिघांनी पण केलं.
अच्छा. म्हणजे अ, तालुक्या लेवलप्रमाणे तुमचं इथं उपचार खूप सुरक्षित आणि खूप चांगला झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
चांगला झाला. हा हा.
तसंच पेशंटचे नातेवाईक अ, वाईक पण हॉस्पिटलबद्दल काहीतरी सांगणार. सांगा ताई, तुम्हाला काय वाटते, ताईचं ऑपरेशन कसं झालं तुमच्या?
माझ्या ताईचं ऑपरेशन खूप चांगलं झालं. मला असं वाटते की असं असं असा इलाज कोणत्याच दवाखान्यात होत नव्हता, कुठल्याच दवाखान्यात नव्हता होत. कारण माहीत आहे का, एका महिन्यातच इतका इलाज इलाज झाला की खूपच चांगला.
हं, म्हणजे हं, हं.
कुठेही नेलं असतं तर इतका लवकर इलाज झाला नसता.
हां, हां.
आणि जेव्हा गाठी काढल्या, त्याला कॅन्सर कॅन्सर म्हणून असं वाटत होतं, काय गा गाठी कॅन्सरच्या आहे की काय आहे.
हं, हं.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.